अगं आमची मुलगी सुखात जावी अशी कुणाही आईवडिलांची इच्छा असते ग.
होय आई, तुमचे म्हणणे बरोबर आहे, पण त्याला शेतीवाडी नाही ग आई, पण स्वभावाला छान आहे ग आई. आणि तिसरा दुसरा कोणी नसून तो वहिनीचा भाऊ रणवीर आहे ग आई, रणवीर आहे.
हे मीनाक्षी, त्या हरामखोराचं नाव जर घेशील ना, बघ तुझ्या नरडीचा घोट घेऊन टाकीन, लक्षात ठेव.
अगं कार्टे, अगं आमची स्वतःची मुलगी असून आमच्या पोटात खंजीर खुपसायला निघालीस तू. अगं चल चालते या घरामधून.
आई बाबा, माझ्या हक्काचा वर पाहण्यासाठी माझा अधिकार का विसरले हो? मी जे करीन ते मला निर्णय द्या हो. जर तुम्ही माझ्याप्रमाणे वागत नसाल तर माझा जीव ठेवणार नाही हो. मी कुठे जाऊन मी आत्महत्या करीन. आई बाबा, या घरात पाऊल सुद्धा ठेवणार नाही मी.
अम, किती पापी जलमाला आली, किती पापी जलमाला आली,
आई, अगं मी लग्न करणार तर त्याच्याशीच का?
पापी जन्माला पापे जन्माला
किती पापी जलमाला आली, किती पापी जलमाला आली,
किती पापे जन्माला
आई, मी लग्न करीन तर त्याच्याशीच का?
किती पापे जन्माला
आले, किती पापी जलमाला आले.
माझं आहे.
हे लहानपणी कानाई मारली, लहानपणी कानाई मारली,
पापे जन्माला आले.
आई,
लहानपणी कानाई मारले,
मारले, किती पापी जन्माला आले. लहानपणी कानाई मारली, लहानपणी कानाई मारली.
किती पापे नजर मला आले. लहानपणी कानाये माराले, लहानपणी कानाये माराले.
बाबा हात जोडीते तुम्हाला, बाबा हात जोडीते तुम्हाला,
जोडीते तुम्हाला,
तुम्हाला बाबा हात जोडीते तुम्हाला, बाबा हात जोडीते तुम्हाला,
जोडीते
तुम्हाला बाबा हात जोडीते तुम्हाला. वर मागावे रण विरला, वर मागावे रण विरला.
बाबा हात जोडीते तुम्हाला. कर मागावे रण विराला, वर मागावे रण
बाबा हात जोडीते तुम्हाला. वर मागावे रण विरला, वर मागावे रण विरला.
विराला, बाबा हात जोडीते तुम्हाला.
थांबा म्हणते ना, तुम्हाला शांत राहा म्हणते ना मी.
वर मागावे रण विराला, वर मागावे रण
कशाला हे करताय तुम्ही?
प्रेम केली मी त्याच्यावर, प्रेम केली मी त्याच्यावर,
प्रेम केली मी त्याच्यावर, प्रेम केली मी त्या,
त्याच्यावर प्रेम केले मी त्याच्यावर, प्रेम केले मी त्याच्यावर,
प्रेम केली मी त्याच्यावर, प्रेम केले मी त्या.
मी आहे ना,
प्रेम केले मी त्याच्यावर.
घ्या ना, आरामात घ्या, मी सांभाळीन तिला.
तुझ्या माझ्यावर, कृपा माझ्यावर,
कृपा असू द्यावे माझ्यावर, प्रेम केले मी त्याच्यावर. कृपा असू द्या माझ्यावर, कृपा असू द्या माझ्यावर,
प्रेम केली मी त्याच्यावर.
बघ, बघ, तू अक्कल शिक.
बाबा म्हणते ना,
कृपा तुझ्या माझ्यावर,
कृपा असू द्यावे माझ्यावर, प्रेम केले मी त्याच्यावर. कृपा असू द्यावे माझ्यावर.
बघ, लक्षात ठेव.
अगं मी समजावीन ना तिला.
मग तू तिची बाजू घेऊ नकोस.
तुम्हाला काय समजते?
अगं या जगासमोर, या गावात, या गावात माझा नाक कापतो हे लक्षात ठेव.
आईची माया काय असते तुम्हाला काय समजणार?
अगं तू मेलीस, मेलीस तरी परवा नाही. बघ बघ, अगं त्या पोराने तसं केलंय, ते उकरड्या फेकलेली मुलगी आणली आणि आज बघ, आज बघ हे पोटची मुलगी बघ माझा या समोर, या जगाच्या या गावासमोर माझं नाक, माझं नाक कापत कापलं जात आहे हे लक्षात ठेव. अगं तू तरी शिक, तू तरी शिक का मुलीला समजाव, नाहीतर बघ अपमान करतोय माझा, माझा नाक दाखवण्याची लायकी नाही माझी. या गावासमोर, या गावासमोर, या गावासमोर मला नाक दाखवण्याची लायकी राहिली नाही का? बघ मुली, मुली तू लक्षात ठेव.
अगं मीनाक्षी, अगं अजूनही वेळ गेलेली नाही.